जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही परीक्षा झालेली आहे तर ती परीक्षेचा जो काही रिझल्ट असेल तर तो रिझल्ट आपल्याला ह्या आठवड्यामध्ये सध्या पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने बघा जी काही पुढील प्रक्रिया असणार आहे तर ती सध्या पवित्र पोर्टलवर ज्या काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सीच्या अनुषंगाने प्रत्येक उमेदवारांचा प्रश्न आहे की आता सध्या रिझल्ट तर आज ना उद्या सध्या लागेल, परंतु ज्या काही दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी नेमकी किती येणार आहे तर त्या अनुषंगाने आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली की सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये जी काही संच मान्यता आहे तर त्या संच मान्यते नवीन जी संच मान्यतेचा निकषानुसार सध्या तरी किती त्या ठिकाणी रिक्त पदं आहे आणि जे काही अतिरिक्त शिक्षक आहे तर ते अतिरिक्त शिक्षक जवळपास पंचवीस हजारपेक्षा जास्त जे शिक्षक आहे तर ते अतिरिक्त त्या ठिकाणी होत आहे. आता अतिरिक्त शिक्षक जर झाले ऑलरेडी जे काही जॉईन असतात ते शिक्षक त्या ठिकाणी अतिरिक्त झाल्यावरती त्यांचं जे काही समायोजन करणं देखील शासनाला बंधनकारक असतं आणि जे समायोजन असतं तर ते समायोजन ज्या काही रिक्त राहिलेल्या जे काही पदं असतात तर संच मान्यता झाल्यानंतर तर त्या पदांवरती सध्या बघा समायोजन त्या ठिकाणी होत असतं. तर ह्या ठिकाणी जी काही दोन हजार पंचवीसची पदभरती होणार आहे शिक्षक पदभरती तर त्या अनुषंगाने जे संच मान्यता धोरण आहे तर हे सध्या बघा पदभरतीच्या अनुषंगाने आपल्या पुढे जे काही अडसर आहे तर तो सध्या इथं निर्माण होत आहे. कारण संच मान्यता धोरणामुळे जास्तीत जास्त जे काही शिक्षक आहे तर ते अतिरिक्त होण्याचं प्रमाण बघा मोठ्या प्रमाणावर सध्या आहे. तर त्या अनुषंगाने जी काही पावसाळी अधिवेशनामध्ये जे लक्षवेधी देखील त्या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे वेगवेगळ्या त्या ठिकाणी आमदारांच्या वतीने, तर त्याच्यावरती शालेय शिक्षण ह्या ठिकाणी जे काही मंत्री आहे तर त्यांनी देखील उत्तरं त्या ठिकाणी दिलेले आहे. तर त्या अनुषंगाने इथं बघा जे काही संच मान्यता निकषासंदर्भात आणि जी शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी महत्त्वाचे जे काही स इथं जे काही विषय आहे तर तो विषय सध्या तिथं मांडण्यात आला होता. आता याच्यामध्ये शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेली जे संच मान्यतेच्या निकषाच्या अनुषंगाने जो जी आर आहे तर त्या जी आरला आधार घेऊन इथं जे वेगवेगळे सध्या बघा ह्या ठिकाणी प्रतिनिधी आहे तर त्या प्रतिनिधींनी सोलापूर असेल किंवा मग ह्या ठिकाणी सत्यजित देशमुख साहेब असेल शिराळा, त्यानंतर पोतनीस साहेब असेल, योगेश सागर साहेब असेल, असे संपूर्ण ह्या ठिकाणी बघा जे काही मुनगंटीवार साहेब असेल यांनी जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न इथं विचारण्यात आलेले होते. तर त्यांचा जो प्रश्न होता तर ते प्रश्न बघा इथं बरेचसे होते. तर आपल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे सध्या महत्त्वाचे आहे. तर इथं पहिलं जे काही गोष्टीचा खुलासा संदर्भात इथं प्रश्न विचारण्यात आला होता की शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या संच मान्यतेच्या सुधारित निकषानुसार विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारे शिक्षक आणि मुख्याध्यापकाची पदसंख्या निश्चित केली जात आहे, हे खरे आहे का, अशा पद्धतीने इथं प्रश्न विचारला होता. तर त्याच्यावरती इथे जे काही बरेच उपप्रश्न देखील विचारले होते, तर त्याच्यावरती बघा इथं उत्तरं जे आहे तर ते उत्तरं बघा हे खरं आहे अशा पद्धतीने माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर दिलं होतं. त्यानंतर इथं जो काही महत्त्वाचा मुद्दा आपल्याला दोन आणि तीन नंबरचा आपल्या शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने इथं दुसरा जो प्रश्न आहे तर तो दुसरा प्रश्न म्हणजे ह्या ठिकाणी बघा, यापूर्वी एकसष्ट विद्यार्थ्यांमागे तीन शिक्षक असे प्रमाण आता शहात्तर विद्यार्थ्यांनंतर तिसरा शिक्षक असे असून इयत्ता सहावी ते आठवीसाठी नववी दहावी शिक्षक मंजुरीचा बदल करण्यात आले आहे, हे खरे आहे का अशा पद्धतीने दुसरा प्रश्न होता. आणि तिसरा प्रश्न म्हणजे ह्या ठिकाणी असल्यास वरील सुधारणामुळे राज्यातील सुमारे जवळपास पंचवीस हजार शिक्षक अतिरिक्त ठरून अनेक शाळांमध्ये मंजूर शिक्षक पदसंख्या शून्य झाल्यामुळे त्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचे निदर्शनास आले आहे, हे खरे आहे का अशा पद्धतीने इथं दुसरा प्रश्न होता. म्हणजे इथं तुम्ही बघू शकतात की ह्या जो काही जी आर आहे तर त्या जी आरनुसार नवीन संच मान्यताच्या जी आरनुसार सुमारे इथं राज्यातील पंचवीस हजार एवढे जे शिक्षक आहेत तर ते शिक्षक या ठिकाणी अतिरिक्त ठरत आहे. आणि हे अतिरिक्त झालेले शिक्षक ज्या शाळांमध्ये मंजूर पदं आहे तर ते मंजूर पदांमध्ये त्यांचं समायोजन झाल्यामुळे या ठिकाणी शिक्षक पदसंख्या जी असेल तर ती इथं शून्य झाल्यामुळे त्या शाळा आता बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचं निदर्शनास इथं आलेले आहे. तर ह्या दोन प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते उत्तर इथं खाली देण्यात आले की सध्या हे जे आहे तर हे अंशतः खरं आहे अशा पद्धतीने इथं उत्तर आहे. कारण शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीसनुसार या ठिकाणी पहिली ते पाचवी या गटामध्ये आर टीच्या निकषानुसार आवश्यकते आवश्यक असलेल्या तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे सोळा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय ठरते. मागील वर्षी तीन शिक्षक मंजूर असल्यास पहिली ते पाचवीकरिता तिसऱ्या शिक्षक पदास एकसष्ट विद्यार्थी संख्येपर्यंत या ठिकाणी बघा संरक्षण ठरते. तसंच पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे सहावी ते आठवीच्या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत वीसपेक्षा कमी पटसंख्या जर असेल तर त्या ठिकाणी किमान एक शिक्षक अनुज्ञेय करून सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता निर्गमित करण्याबाबत शासनाचं परि प पत्र आहे दहा तीन दोन हजार पंचवीसचं दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस शिक्षण संचालनालयाच्या वतीने प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक असेल महाराष्ट्र राज्य पुणेच्या अन्वये या ठिकाणी कळवण्यात आलं होतं आणि त्यामुळे शाळा शिक्षक विना राहणार नाही असं देखील इथं म्हटलेलं होतं. आणि पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील नववी दहावीच्या निकषामध्ये शिथिलता देण्याच्या अनुषंगाने शिक्षण संचालक आहे तर यांच्याकडून प्रस्ताव देखील प्राप्त झाला आहे. या अनुषंगाने शासन स्तरावर कार्यवाही देखील इथं बघा सुरू झालेली आहे अशा पद्धतीने इथं उत्तर देण्यात आलं आहे. म्हणजे जो काही पंधरा तीन दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे तर त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी नववी दहावीच्या निकषामध्ये शिथिलता देण्यात येईल अशा पद्धतीचे जे पत्र आहे तर ते शिक्षण संचालकाच्या वतीने सध्या प्रस्ताव जो आहे तर तो प्रस्ताव शासन स्तरावर देण्यात आलेला आहे, त्याच्यावरती कार्यवाही इथं सुरू आहे. म्हणजे इथं लक्षात घ्या की जी काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर त्या धोरणामुळे जवळपास जे काही अतिरिक्त शिक्षक आहे तर ते अतिरिक्त शिक्षकांचंच प्रमाण इथं सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण इथं राज्यातील सुमारे पंचवीस हजार शिक्षक हे अतिरिक्त हो या ठिकाणी होत आहे. कारण या ठिकाणी नवीन संच मान्यता धोरणामध्ये जे पटसंख्येचे निकष आहे तर ते निकष त्या ठिकाणी नवीन लावल्यामुळे सध्या जे शिक्षक आहे तर ते शिक्षक ऑलरेडी तिथं अतिरिक्त होत आहे. आणि जर नवीन शिक्षक भरती या ठिकाणी दोन हजार पंचवीस जर बघितली तर त्याच्यामध्ये आपल्याला जी काही पदं सध्या बघा येणार आहे तर ती येणार म्हणजे या ठिकाणी अगदी कमी प्रमाणात पाहायला मिळतील. जर का हे पंचवीस हजार शिक जे अतिरिक्त शिक्षक आहे हे जर त्या ठिकाणी झाले नाही तर हे जी पदं आहे रिक्त असलेली पदं पंचवीस हजार प्लस, तर ही पदं आणि जी सध्याच्या घडीला रिक्त असलेली चार ते पाच हजार अशी जवळपास तीस हजाराची जी काही पदभरती आहे तर ती पदभरती आपल्याला दोन हजार पंचवीसच्या शिक्षक भरतीमध्ये म्हणजे टेट तीनमध्ये इथं पाहायला मिळते. म्हणून ह्यासाठी जो काही नवीन संच मान्यतेचा जी आर आहे तर तो शंभर टक्के त्या ठिकाणी बघा रद्द होणे गरजेचं आहे. आणि आधीची जी काही संच मान्यता होती त्याच्या आधारावरच जर या ठिकाणी बघा पुढे जर संच मान्यता केली तर हे जे पंचवीस हजार जवळपास शिक्षक जे आहे अतिरिक्त होण्याचा मार्गावर आहे किंवा अतिरिक्त हे शंभर टक्के बघा इथं होत आहे. तर हे अतिरिक्त न होता ही जी काही पदं आहे तर ही पदं आपल्याला टेट तीनमध्ये सध्या बघा पाहायला मिळतील. म्हणजे इथं अंदाज घ्या तुम्ही, जर ह्या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये जी काही पदभरती आहे तर ती पदभरती आपल्याला जवळपास तीस हजाराच्या आसपास या ठिकाणी जवळपास इथं आता होण्यात आहे. कारण मागे जे राऊंड लागलेले आहे त्याच्यामध्ये फेज वन असेल, फेज टू असेल, तर ह्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती पदं इथं आलेली आहे आणि जवळपास तीस हजाराच्या आसपास पदभरती सध्या आता होणार आहे. तर आत्ताच्या घडीला दोन हजार पंचवीसमध्ये देखील तेवढीच जर पदभरती इथं बघा झाली तर अगदी ह्या ठिकाणी मध्यम प्रकारचे जे काही मार्क असेल इथं हायेस्ट मार्कवाला उमेदवार तर शंभर टक्के बघा सिलेक्ट होऊ शकतो किंवा तो सिलेक्ट ह्या ठिकाणी होणारच आहे पंचवीस हजार प्लस जर इथं पदं आली. परंतु जे काही शंभर मार्क असेल, एकशे दहा मार्क असेल तर असे उमेदवार देखील सध्या बघा त्यांना इथं संधी नक्की अवेलेबल होईल जर का नवीन संच मान्यता धोरण रद्द झालं तर. तर ह्याच्यामध्ये आपल्याला तीस हजार प्लस जी काही पदभरती आहे तर ती पाहायला मिळतील. तर ह्याच अनुषंगाने बघा जे काही आताच्या घडीला सध्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये देखील जी रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदं देखील आपल्याला पाहायला मिळतात. आता इथं सांगली जिल्ह्यातील शिक्षकांची जी पदं आहे तर ती पदं सध्या बघा रिक्त पदे आहे आणि त्या अनुषंगाने सध्या जे काही अरुण लाड साहेब आहे तर त्यांनी संबंधित जे काही शिक्षण मंत्री महोदय आहे तर त्यांना प्रश्न त्या ठिकाणी जे काही लक्षवेधी होती तिथं देखील उपस्थित केला होता. आणि ह्या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्रींनी ह्या पुढची जे काही खुलासा करावा ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने इथं प्रश्न विचारण्यात आला होता. आता प्रश्न काय होता का जिल्हा परिषद ह्या ठिकाणी सांगलीच्या वतीने प्राथमिक शाळांमध्ये शिक्षकांची आठशे बावन्न पदे रिक्त असून यापैकी मराठी माध्यमाची सातशे चोवीस पदे, उर्दू माध्यमाची चाळीस पदं आणि कन्नड माध्यमाची अठ्ठ्याऐंशी पदे रिक्त माहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये व त्या दरम्यान निदर्शनास आले आहे. हे खरे आहे का, अशा पद्धतीने प्रश्न इथं उपस्थित केला होता. तसंच बघा दुसरा प्रश्न आहे, असल्यास पवित्र पोर्टलद्वारे घेण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीच्या शिक्षण संस्थाच्या जाहिराती सातत्याने शासनाकडून मुदतवाढ मिळत असल्याने भरती प्रक्रियेत विलंब होत आहे. तसेच शिक्षकांच्या रिक्त जागांमुळे कामाचा अतिरिक्त ताण या ठिकाणी वाढत आहे. कार्यरत असलेल्या शिक्षकांवर जो काही ताण असेल तर तो वाढत आहे, हेही त्या ठिकाणी बघा प्रश्न इथं विचारण्यात आला होता. आता ही दोन हजार बावीसच्या पदभरतीच्या अनुषंगाने हा प्रश्न होता. तर ह्याच्यामध्ये सांगलीमध्ये एकटं या ठिकाणी आठशे बावन्न पदं रिक्त आहे अशा पद्धतीने इथं होतं. तर त्या अनुषंगाने इथं जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा उत्तर देखील देण्यात आलं आहे. इथं उत्तर देताना शालेय शिक्षण मंत्र्यांनी बघा अंशतः खरे आहे अशा पद्धतीने उत्तर इथं देखील दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी सांगली जिल्हा परिषदमध्ये चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनानंतर मराठी माध्यम तीनशे तेवीस, कन्नड माध्यम चौऱ्याहत्तर आणि उर्दू माध्यम चार अशी एकूण चारशे एक एवढी पदं या ठिकाणी रिक्त आहे. म्हणजे जे काही शिक्षक आहेत तर ते शिक्षकांचं ह्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन ह्या ठिकाणी झाल्यानंतर देखील चारशे एक पदं ह्या ठिकाणी रिक्त आपल्याला चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार इथं माहिती सध्या मिळत आहे. म्हणजे अशी जी काही पदं आहेत तर ती पदं आपल्याला जिल्हा परिषदमध्ये पदं ह्या ठिकाणी का जे काही असेल तर ते पाहायला इथं बघा मिळू शकतात. म्हणून नवीन संच मान्यता जे काही धोरण आहे तर हे धोरण रद्द होणे काळाची गरज आहे. हे धोरण रद्द झालं तर ह्या ठिकाणी बघा जी काही शंभर टक्के पदभरतीच्या अनुषंगाने प्रस्ताव सध्या पाठवण्यात आला आहे तर त्या अनुषंगाने इथं तीस हजार प्लस जी काही पदभरती आहे तर ती पदभरती सध्या शिक्षक पदभरती इथं होऊ शकते. तर त्या अनुषंगाने आता पुढचं जे काही नियोजन असेल, काम असेल तर ते सध्या बघा आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. तर त्या अनुषंगाने ज्या ज्या संघटना सध्या कार्यरत आहे ह्या संदर्भात तर त्यांना नक्की सपोर्ट करा, जेणेकरून जास्तीत जास्त पदाची भरती जर झाली तरच या ठिकाणी शिक्षक भरती दोन हजार पंचवीसमध्ये जास्तीत जास्त उमेदवारांना संधी मिळेल. अन्यथा या ठिकाणी जास्त मार्क घेऊन देखील जी काही संधी असेल तर ती संधी त्या ठिकाणी नाकारता येत नाही, कारण वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी त्या ठिकाणी कमी प्रमाणात आत्ताच्या घडीला इथं पाहायला मिळते. म्हणून रिझल्ट संदर्भात या ठिकाणी वायबार चर्चा न करता पुढील जी काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सीवरती लक्ष केंद्रित करा. रिझल्ट जो आहे तर तो आज ना उद्या लागेल, तर शक्यता सर्वात जास्त या ठिकाणी जो रिझल्ट आहे तर तो चालू आठवड्यामध्ये सध्या बघा प्रसिद्ध होईल अशा पद्धतीने जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या आत्ताच्या घडीला देखील मिळत आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट होती. पुढील अपडेट ज्या पद्धतीने येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर महत्त्वाची अपडेट होती.
अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.